तुम्हाला जर तुमच्या पोटाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, पचनशक्ती मजबूत करायची असेल, वारंवार तुमचं पोट बिघडत असेल, वारंवार तुम्ही पोटाच्या तक्रारीमुळे आजारी पडत असाल, खाल्लेले व्यवस्थित पचत नसेल, तर यासाठी अत्यंत साधा, सोपा, स्वस्त आणि मस्त घरगुती उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तांदळाची कंजी खायची आहे. आता ही तांदळाची कंजी कशी बनवायची, त्यासाठी एक वाटी दोन वाटी तुम्ही रात्रीच्या वेळेला तांदूळ शिजवून घ्या, बॉईल करून घ्या साध्या पाण्यामध्ये. हे बॉईल केलेले तांदूळ तुम्ही काचेच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये भिजत ठेवा, पाणी टाकून. पाणी किती टाकायचं, ते सगळे भिजवलेले तांदूळ त्याच्यामध्ये पूर्णपणे बुडले पाहिजेत, इतकं पाणी त्याच्यामध्ये तुम्ही टाका. रात्रभर त्याला भिजत घाला. जेव्हा तुम्ही हे भिजत घालता तेव्हा त्याच्यामध्ये फर्मंटेशनची प्रक्रिया सुरू होते. या फर्मंटेशनच्या प्रक्रियेतून तिथं आपल्या आतड्यासाठी आवश्यक असणारे अत्यंत महत्वाचे बॅक्टेरिया तयार व्हायला सुरुवात होते, आणि ज्याला आपण प्रोबायोटिक असं म्हणतो. सकाळी उठल्यानंतर जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये तुम्ही एक वाटी दोन वाटी भुकेनुसार तुम त्याच्यामध्ये थोडंसं दही टाका आणि ते तुम्ही खा. आठवड्यात तुम्ही एकदा दोनदा तुम्ही हे खाऊ शकता.